नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सात सात ऑक्टोंबर सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आता आपण आलो आहे धुळं म्हैस बाजारामध्ये. धुळं म्हैस बाजारामध्ये आपण आता इथून एंटर करणार मध्ये. त्या अगोदर रस्त्यावरच सलमान भाऊ कुरेशी यांच्यावाली जी दावण आहे, ही दावण तुम्हाला दाखवणार आहे. म्हशी वगैरे तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी, जाफरा ओरिजिनल जातीच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत क्वालिटीमध्ये एक नंबर. हे बघा, तिसरं चौथं वेत असेल हिचं, तिसरं वेत तिकडे इथं. हे बघा, तिसऱ्या चौथ्या वेतामध्ये म्हैस माप बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हैस ही पाहायला भेटणार आहे. हे बघा, खाली पावर बघा. आपण किमती वगैरे मित्रांनो सगळं विचारणार आहे. सलमान भाई जरा शो करो बघा.
हाँ, इसको दिखा।
हे बघा, हे बघा मित्रांनो, अजून खूप लागायची, भरपूर भरायची ती.
ये आओ पूरी.
हे इकडे बघा, ही पण एक नंबर क्वालिटीमध्ये सगळ्या म्हशी आणलेल्या आहेत सलमान भाऊ यांनी. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कितने पैसे आज?
आज एक गाड़ी का माल है.
एक गाड़ी का माल है.
हाँ, सब एक नंबर क्वालिटी है अपनी.
क्वालिटी सब टॉप की दिख रही है एकदम. एक नंबर, सब तोल पे. बाकी जन गई?
नहीं, कोई गावन है और जनी है. ये सुबह में जनी है.
ये सुबह में जनी.
हाँ, ये तीन चार दिन की जनी हुई है.
अच्छा, और इधर इधर भी एक जनी दिख रही मेरे को.
हाँ, ये गावन है. हाँ, ये गावन है, एक ये जनेली है, एक बड़ी गावन है.
एक जनी ली, ये भी तोल पे. हाँ, ये भी तोल पे ही है अभी. हाँ,
हाँ, ये तोल पे गावन है, बड़ी भैंस है.
बड़ी भैंस है.
हाँ, दूध निकालेंगी चौबीस लीटर.
चौबीस. चौथे में होगी कि तीसरे में होगी अभी?
ये अभी तीसरे में.
तीसरे में होगी.
हाँ,
अच्छा मित्रांनो, तिसऱ्यामध्ये.
ये दूसरे में.
ये दुसरे में. चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा, एक नंबर.
इसको अभी चीक चालू है चौदह लीटर,
ठीक है, चौदह लीटर दोनों टाइम का.
चौदह लीटर दोनों टाइम का.
अच्छा, नीचे क्या है उसके? वो येला है, येला है.
नीचे ये इसको एला है.
अच्छा, ये गाभन है.
हाँ, ये गावन है. हाँ
अभी जिससे लिए होगी उसने कुछ ना कुछ तो गारंटी दी होगी, उसने कितना निकाला है, क्या निकाला है.
हाँ, ये इससे पहले उसने दूध निकाला था चौदह पंद्रह लीटर निकाला था.
हाँ,
ये बार में सोलह लीटर निकालेंगे.
ये बार में सोलह निकालेगी.
हाँ,
अच्छा, और इसके बारे में बताओ.
यह सुबह में जनी है, नहीं निकाल लिया उसको, आधी खाली कर ली है.
सुबह चिप तो निकाला नहीं हुआ चीक उसका? अच्छा, खाली कर लिया. हे बघा, बरोबर. हे बघा मित्रांनो, खाली एकदम मशीन आहे, मोटर आहे एकदम.
ये देखो, देखो दूध निकालेंगे सोलह लीटर आराम से.
बरोबर. सोलह लीटर, सोलह लीटर निकालेगी आराम से.
हाँ हाँ, इसको अभी बारह लीटर चालू है.
ये चौथे में होगी ना?
हाँ, ये चौथे में बारह लीटर चालू है इसको, चालू है.
बारह लीटर चालू है. क्या बोल रहे इसके ऑफर है बता दो
ऑफर तो कॉल पे फोन पे बताएंगे.
अभी ऑफर बता.
नहीं नहीं नहीं, ऑफर फोन पे बताएंगे.
ओके चले. मित्रांनो, जी म्हैस तुम्हाला आवडली तिची किंमत तुम्ही फोन त्यांना स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला फोनवर सांगितलं जाईल.
हाँ, भावनगर पोरबंदर का माल है अपना.
भावनगर पोरबंदर का.
और अपना गावन में इसकी अंगाचल की जवाबदारी गारंटी रहेंगी और दूध की गारंटी रहेंगी घर तक की.
गाभन की, सही है. बरोबर. अभी इसकी तो चिक्की रहेगी जो अभी जानी है.
ये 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 चीक चीक है, ये अभी है ना, इसकी चीक की गारंटी रहेंगी अपनी चौदह लीटर की.
हाँ, चौदा लीटर की चिक्की गॅरंटी रहेगी.
हाँ, चीक चीक की गारंटी.
अच्छा, वो हिसाब से मित्रांनो तुम्हाला किमती वगैरे असतील.
हाँ, और गावन में इसकी अंग आंचल की बोली रहेंगी, दूध की बोली नहीं रहेंगी.
हाँ, आंग आचल की दूध की बोली नहीं रहेंगी.
नहीं, गावन में
सही है. हाँ सही है. ये वाली बरोबर.
इसका भी भावनगर.
भावनगर पोरबंदर का माल है. चौबीस तास माल रहता है अपने पास, चौबीस तास माल मिलेगा ये.
अ, बरोबर.
और वीडियो देख के आएगा कोई भी तो उसको पाँच हजार का डिस्काउंट रहेगा.
चलेगा, ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव सांगा, खानदेशी फार्मर किंवा आकाश जाधव म्हणून नाव सांगा, तर तुम्हाला म्हशीमध्ये शंभर टक्के काही ना काही डिस्काउंट, जो पण सौदा तुम सौदा तुमचा होईल त्याच्यामध्ये.
दूसरे पेट की पाड़ी है ये, देखो दूसरे पेट की पाड़ी है.
हे बघा, बघा खाली एक नंबर क्वालिटी. ये बघा.
सब गारंटी माल मा, वाला माल मिलेगा अपने पास.
हो,
और ये भैंस भी मिलेंगी और गिर गाय भी मिलेंगी.
गिर गाय भी अपने पास. ये बघा, नहीं डाल देते उसमें.
इसकी अलग से वीडियो बनाते क्या? देखिए आ जाओ. ये गिर गाय बिल्कुल गरीब है, एकदम
ये बघा, हाँ हाँ,
बिल्कुल गरीब है, गिर गाय है. अब इसको है ना दस लीटर दूध चालू है.
दस लीटर चालू है.
हाँ, नीचे नीचे उसके गोरा है.
अच्छा, गोरा है. ओके, इधर ये क्या है?
ये गावन है.
ये गाभन है,
हाँ, ये अपनी छह महीने की गावन है, छह सात महीने की गावन है.
छः महीने की गाभन है. हो हो, बरोबर. इसकी ये भी सब कीमत फोन पे बताई जाएगी.
ये अपने सब भावनगर का माल है. हाँ, मिल जाएंगी अपने पास. गिर गाय भी मिलेंगी और जाफरी भैंस भी मिलेंगी, गिर भैंस भी मिलेंगी.
हाँ,
प्योर जात वाली भावनगर और पोरबंदर का माल रहता अपने पास.
पोरबंदर और भावनगर का.
हाँ,
चलो ठीक आहे. तर मित्रांनो, हा मोबाईल नंबर आगे चलो, आगे और
मोबाइल नंबर आ जाओ.
बघा क्वालिटी एकदा बघा मित्रांनो. म्हशी आहेत ओरिजिनल, ज्यांना म्हशी म्हटलं जातं अशा म्हशी आहेत, गोठ्याच्या कामाच्या म्हशी, मोठी म्हशी बघा.
बड़ी भैंस है, चौबीस लीटर दूध निकालेंगी. बड़ी भैंस है, फुल माप की.
हां, ये बघा फुल मापची. नंबर बताओ ना सलमान भाई.
नंबर पंचानवे एकोणतीस एकोणतीस एकवीस
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस पंच्याण्णव एकोणतीस वापिस एकोणतीस, हां
एकोणतीस हाँ, एकवीस एकोणतीस
एकवीस
फिर एकोणतीस.
फिर उनतीस. चलो ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर अ, दिलेला आहे. ये किसका बच्चा है?
ये उसका है, कोपरे वाली अभी उधर ले
ओ, हाँ उधर, हाँ चलो ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा क्वालिटीसाठी. मित्रांनो, इकडे परत पुन्हा एकदा दावणीवरती आपण. हे बघा दावण, क्वालिटी बघा म्हशीची, खाली पावर बघा. जाणगी सलमान भाई, गाभण आहे क्या? अच्छा मित्रांनो, गाभण आहे. खाली पावर बघा, असं वाटतं जणून गेलेली बघा, एवढी लागलेली ती. हे बघा पुढे अ, बच्चा दिसायला, तिचं नाही ते बच्चा तिकडचीच आहे, गाभण आहे. कितने तीसरे पेट में होगी? अच्छा, ये बघा, क्या बोल रहे इसका?
इसके दो दस.
दो दस. मित्रांनो, दोन लाख दहा हजार आहे किंमत सांगायची, सौदावर कमी होऊन जाईल. एकदा तुम्ही माप बघा, क्वालिटी बघा. हे बघा दोनदा आहे. त्याच्यानंतर इकडे जवानीचा माल ओरिजिनल. हे बघा, बघा पावर जनेले. क्या बोल रहे सलमान भाई, दूध की चिकटी गारंटी होगी अभी?
टाइम सात सात लीटर निकाला, चौदह लीटर निकाला.
चौदा लिटर चीक आहे मित्रांनो, चौदा लिटर चीकची गॅरंटी राहील. क्या बोल रहे इनकी?
इसके एक अस्सी.
एक अस्सी. ओके. इकडे ही
इसको है सोलह लीटर दूध अभी हाजिर, दूध सोलह लीटर पक्का, दस दिन की चने वाली.
अभी दूध पे आ गई है. सोलह लीटर पक्का दूध, अच्छा, सोलह लीटर दूध की गॅरंटी रहेगी. हे बघा, काय ऑफर आहे?
इसके एक सत्तर.
एक सत्तर. ओके मित्रांनो, एक सत्तर हिची वाली. इकडे ये जबरदस्ती पण जनली वाटतं.
दूसरे जापे की बड़ी अच्छी है इसको भी.
ठीक आहे. हा मित्रांनो, एकदम नरम आहे बघा, क्वालिटी एकदम ठीक है. ठीक, कितना निकाला की नहीं अभी?
इसको आएगा सोलह लीटर.
हे बघा, एकदम चेहरा पट्टीची. दूसरे पेट में होगी ना?
दूसरे दूसरे
दूसरे पेट में. क्या बोल रहे, चिक की गारंटी इसकी?
इसके एक लाख साठ हजार. इसको सोलह लीटर ठीक है, दो टाइम आठ आठ खाली करा,
एक लाख सोलह लीटर चीक है. आठ आठ दो टाइम खाली करा. किंमत क्या बोली? एक लाख एक साठ.
एक साठ.
ओके. हे बघा, इकडे पण आहे मित्रांनो. सब दूसरे तीसरे में दिख रही है.
सब दूसरे तीसरे में, दूसरे तीसरे.
ओके, ये बघा, इसका क्या बोल रही इधर का?
इसके एक लाख बीस हजार.
एक लाख बीस. दूध पे क्या बने?
नहीं, ये भी ठीक है.
ठीक आहे इसको. ओके मित्रांनो, हे बघा, इकडे तुम्हाला सगळ्या पाहायला भेटेल. इकडे एक मोठी म्हैस आहे फक्त. हे बघा, मोठी म्हैस. इसकी क्या है?
बीस लीटर इसको भी चीज है, हाँ, बीस लीटर दूध देगी.
बीस लीटर, बीस लीटर दूध देगी. ओके, ऑफर क्या है इसकी? दो दो लाख रुपए ऑफर.
दो लाख रुपए.
कौन सी नस्ल है अभी?
प्योर जाफरी है.
प्योर जाफरी है.
हाँ,
कहाँ की खरीदी?
पोरबंदर.
पोरबंदर. इसका क्या बोल रहे?
इसका एक लाख बीस हजार,
एक लाख बीस हजार. ये बघा, एक लाख बीस हजार. इसका
उसका डेढ़ लाख.
डेढ़ लाख. सब जनी है.
सब जनी है, सब जनी है. एक नंबर की गावन है, वो खोपरे की गावन है.
बोलो, वो गाभन है और वो गाभन है लास्ट, बाकी सब बीच में जन गया.
सब जनी हुई कच्चे दूध की.
कच्चे दूध पे सब. मित्रांनो, गाबनी खरेदी केलेले असतात, पण मग येताना काही जणून जातात, काही तोलावरच्या खरेदी केलेल्या असतात, असे जणून जातात. सलमान भाई, मोबाईल नंबर बोलो.
पंच्याण्णव दो सौ इकहत्तर
पंच्याण्णव दोनशे एकाहत्तर त्र्याण्णव तीन सतरा.
त्र्याण्णव तीन सतरा.
सलमान भाई कुरेशीच का?
हाँ, सलमान कुरैशी.
ठीक आहे
तो अच्छा अच्छा बताइए ना.
मित्रांनो, तुम्हाला म्हशींचे चेहरा पट्टे पण दाखवेल. हे बघा, म्हशी पूर्ण दावणीत बघा एकसारखे. तुम्हाला मागून दाखवल्या म्हशी, आता पुढून चेहरा वगैरे बघून घ्या. संपूर्ण म्हशी पाहता आल्या पाहिजे तुम्हाला या हिशोबाने.
सगळे
या बघा, चेहऱ्यावर तुम्हाला जाती समजतील म्हशीच्या. जे एक्सपर्ट आहेत मशीनमध्ये त्यांना सांगायचं काम नाही जात किती टक्का आहे काय आहे असं. बाकी शंभर टक्का तुम्हाला इथं जात बघायला भेटेल. हे बघा, इकडे बघा, बाकी जे वेता वगैरे आहेत, व्यापाऱ्यांनी काही सांगू द्या, व्यापारी सांगत असतात, तुम्हाला चांगलं समजतं किती वेतामध्ये असेल काय असेल असं, बरोबर. ठीक आहे, चालेल. आता पुढे जाऊ अजून आपण बाजारात. मित्रांनो, बाजारामध्ये काय दाम काही सांगत असतात. बघा तिकडे एक कुंड आहे. ह्या बाजारात जवळपास पा चार चार कुंड आहेत अशी, चार चार ते पाच हाय आहेत अशी हाय. इथं म्हशी धुवायची सोय केलेली आहे. बघा इकडे पण दावण आहे. आता ही बघा, हिला धुवायचं बाकी. गाडीचा माल चालू गाड्या आलेल्या असतील, चालू गाड्या उतरवलेल्या आहेत. बघा पोझिशन, ज्यावेळेस गाडीतनं म्हैस उतरते तेव्हा पोझिशन तुम्ही पाहू शकतात. गाभण आहे, क्वालिटी बघा म्हशीची. हे बघा, ही असेल तिसऱ्या वेतामध्ये असेल, तिसऱ्या चौथ्यामध्ये. इकडे बघा, ही दुसऱ्यामध्ये जी, ही तिसऱ्यामध्ये असेल, ही दुसऱ्यामध्ये. एकदम जबरदस्त रागेमध्ये पाहू राहिली ती संतापात. बघा हे बघा मित्रांनो, ही इथून सुरुवात आहे बाजाराची, इकडनं पूर्ण, आणि इकडे खरा बाजार आहे. हे बघा आता म्हशी उतरत आहेत. हे बघा इकडे सुरुवात आहे, म्हशींना सजवून ठेवलेल्या आहेत. दोन चार व्यापारी जे मुरामध्ये काम करत असतात, बाकी सगळे इथं जाफरामध्ये काम करत असतात मित्रांनो. जाफरा म्हटल्यावर मग हे गुजरात, सौराष्ट्र, भावनगर, जुनागड, अमरेली, बोटाद, त्याच्यानंतर गीर, पोरबंदर, भरूच या भागातील मित्रांनो ही खरेदी असते यांचीवाली. बरेच काही व्यापारी जे असतात जे पॉप्युलर जे नाव आहे ते नाव सांगत असतात की आमची इथले. आता ही जी मोठ्या हे म्हशी का, या सगळ्या या पोरबंदर भागातल्या म्हशी असतात, मोठ्या मापाच्या म्हशी. हे बघा केवढं मोठं माप आहे, एक नंबर मित्रांनो, हत्तीच्या मापाच्या म्हशी आहेत. जबरदस्त बघा ही म्हैस, तबेलाच्या कामाची म्हशी मित्रांनो, जंगलाच्या कामाची नाही. जंगलावाला नाद नाही करायचा, ज्याचा गोठा त्याने नाद करायचा मित्रांनो, अशी म्हशी. हे बघा म्हणजे पूर्ण मंडी जबरदस्त मंडी. आता यांच्या ज्या किमती सांगितल्या का तर थोडक्यात तुमचं डोकं हँग होईल, कारण की मग लोकांना वाटतं की एवढ्या किमती का, ठीक आहे सौद्यामध्ये होता कमी, तो नाही विषय, पण मित्रांनो माप मोठं आहे, डायरेक्ट मशीनी, दुधाच्या मशीनी आहे असं माप आहे. हे बघा केवढं मोठं माप आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये समजणार नाही, पण मी जेव्हा लाईव्ह पाहतोय तेव्हा समजतं की माप जबरदस्त आहे. हे ज्या मोठ्या मापाच्या म्हशी असतात मित्रांनो, या जास्त करून पोरबंदर भागामध्ये असतात. हे बघा एक जर धडस मारली ना तर माणूस कामातच होईल अशी. हे बघा खाली पावर, हे बघा पावर, ओरिजिनल जाफर, गीर जाफर म्हणतात किंवा जाफरच म्हणतात ओरिजिनल जाफरामध्ये. हे बघा जास्तीत जास्त तुम्हाला क्वालिटी दाखवू, किमतीचं काय किमती होतं, तुम्ही फक्त बाजारात आले पाहिजे या हिशोबाने तुम्हाला क्वालिटी दाखवतो. बघा म्हणजे डायरेक्ट डोक्याला लागत म्हशी, डेंजर दिसते एकदम, हेलासारखी दिसू राहिली गावाने.
हे बघा, आता बघा, जसं म्हशी असेल, गाय असेल, शेळी असेल, मेंढी असेल, प्रत्येकमध्ये ए वन क्वालिटी आणि खालची क्वालिटी असं म्हणजे फरक पडत असतो. आता ही टॉप क्वालिटी आणि थोडी हे बघा, ही खालची क्वालिटी बघा, ही छोटी क्वालिटी, बारीक क्वालिटी. ज्याला कोणाला जंगलासाठी म्हशी घ्यायची असेल ना, त्यांनी ह्या म्हशी उचलायच्या जंगलासाठी. या म्हशींचा नाद नाही करायचा जंगलासाठी. या जंगलात तुम्हाला प टिकणार नाही, तुम्ही त्यांना मायनसमध्ये करून टाकशाल. तर ह्या बघा, ह्या म्हशी जंगलाच्या कामाच्या एकदम खाली बघा बावली आणि जवानीच्या आहे मित्रांनो एकदम. दुसरं पहिलं दुसरं पहिलं असं दिसू राहिलं. पहिलं दुसरे में पहिलं दुसरे में ना. हे बघा, आता हे माप वाढणार आहे. हे बघा, हा हा जवानीचा धडा आहे. हे बघा मित्रांनो, म्हैस पाहिल्यावर समजलं. आता बऱ्याचदा काय असं तिसऱ्या वेतातली पण असते किंवा चौथ्यातली पण असते, पण आपण व्यापाऱ्यांसमोर एक वेत कमी करून म्हणावं लागतं, कारण त्यांना असं वाटतं की आमची तुम्ही हे करताय बस. बाकी तुम्ही समजदार आहे, तुम्हाला समजून जायला पाहिजे. आता बघा, हे खरंच ओरिजिनलमध्ये पहिलं दुसरं पहिलं दुसरं. हे बघा, हे बघा, सब जनी क्या? हाँ, क्या रेंज की भैंस है आज?
सब जने. वही एक चालीस,
कहाँ से कहाँ तक?
एक बीस से चालीस तक.
एक बीस से चालीस तक.
हाँ, अच्छा.
चार चार दात सर. कौन सी नस्ल है?
मुर्रा.
मुर्रा. अच्छा, हे बघ
बढ़िया.
मित्रांनो, ही थोडं जातीमध्ये थोडं हे, ही जी ओरिजिनल म्हणता येईल ना मुर्रा, ही काही अजून मागून पुढे गोल फिरलेली असते, मागून अशी गोल पुढे फिरलेली असते. या थोड्या म्हैसाणा टाईपमध्ये दिसू राहिल्या. हे बघा, त्याच्यानंतर इकडे चालू आहे बघा, सरसो का तेल लगाना चल रहा है, तेल लावून वगैरे सगळ्या गोष्टी. हे बघा, जोपर्यंत अशी जी सजावट असते ही होत नाही तोपर्यंत बऱ्याचदा लक्षात पण येत नाही. आता तुम्हाला समजा बघा, ही जी म्हैशी फक्त धुतलेली, हिला काही केलेलं नाही, हे तुमच्या लक्षात येणार नाही. हां, त्याच्यानंतर तुम्हाला माटीची भरलेली, हे बघा, ही इकडे माटीची भरलेली, हिला काहीच केलेलं नाही, पण म्हैस आहे क्वालिटीची ही पण. हे बघा, इकडे या म्हशी दिसत आहे बघा. सेठ नमस्कार, कितने पैसे आज?
नमस्कार, हमारा भाई ग्यारह है.
ग्यारह.
हाँ, एक नंबर बढ़िया भैंस देखो.
एक नंबर. हे बघा मित्रांनो, मोठ्या म्हशी इकडं. इथं शेटचे नंबर भेटतो आपल्याला, शेट आहेत, शेटचा नंबर आपल्याला भेटतो शंभर टक्के. हे बघा, कितने जने कितने गाभण है भैया?
चार जनी है, आठ गाभन है.
टोटल बारा आहे क्या?
हाँ,
मित्रांनो चार जनलेले आहेत, एक, ही दोन, ही तीन, वो उधर है. चलो, इसमें क्या दूध की गारंटी है कि चिक्की गारंटी है अभी?
ये चिक्की भैंसा है, उसमें दूध है.
चिक्की भैंस है, उसमें दूध है कि क्या गारंटी रहेगी दूध की?
उसकी अठारह लीटर की बोल.
अठारह लीटर की बोली, एक टाइम पे नऊ. हे बघा मित्रांनो, ये मार आले ते. <laughs> हे बघा मित्रांनो, चालले म्हैस डेंजरच त्या लगेच मारायला आले. आता बरं तिथं दावा तुटलं नाही नाही तर बस. हे बघा, ओले जाणलेली आहे तरी पण. हे बघा, या बाकी चिकावर आहे. हे बघा भाई, क्या ऑफर है इसकी? इसकी ऑफर?
दो दस, दो लाख दस हजार.
हाँ, दो लाख दस हजार. ओके. इधर सेठ, चीक कितना है इनमें?
इनको भी लगेगा पाँच पाँच लीटर.
पाँच पाँच लीटर चीक है. दूध में आएंगे क्या अच्छे अच्छे?
दूध में देंगे आठ आठ सात सात.
आठ आठ सत्तर देंगे. क्या बात है. क्या बोल रहे फिर इनका?
इनका एक सत्तर का हुआ.
एक सत्तर का भाव. ओके.
बाकी गाब है, बाकी की सब गाब है.
हाँ, बाकी सब वो क्या रेंज की सब?
सब ऊपर की है, चालीस चालीस डेढ़ चालीस डेढ़ सब के भाव.
ये क्या रेंज की सब?
अगली तो मैंने डेढ़ डेढ़ लाख की.
हाँ, डेढ़ डेढ़ लाख. अभी वो जाने की तो अपन दिखा दी.
हाँ हाँ,
ये गाभन सब दीड दीड लाख की क्या? मित्रांनो, सगळे दीड दीड लाखाची. अगले हफ्ते आए मैं मैं आए ना अगले हफ्ते. कौन आता?
आगे आगे
लो मोबाईल नंबर दो, मोबाईल नंबर.
अट्ठानवे
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बोलो मोबाईल नंबर.
इनके लो
हाँ, मोबाईल नंबर नहीं है वो उनके पास. बोलो, मोबाईल नहीं उनके पास. रंदू मोबाईल नंबर क्या दे रहे?
ये अट्ठानवे दो सौ पैंतीस अठहत्तर चार चवालीस
अठ्ठ्याण्णव दोनशे पस्तीस अठ्ठ्याहत्तर चार चौवेचाळीस.
चौदह चालीस.
बरं, नाम सेठ?
नाम है शाहरुख भाई,
शाहरुख भाई. कहाँ की खरेदी अपनी?
पोरबंदर.
पोरबंदर. ओके. हे बघा, इकडे एक हे दुसरं कुंड आहे. हे दोन झाले का? हा, आणि अजून तिकडच्या मंडीमध्ये दोन आहेत आणि एक तिकडे दुसरं वाटतं. म्हणजे आहेत चार एक कुंडे आहेत तसे मशीनच्या सोयीसाठी. म्हैस बघा ही. हे बघा, आता तुम्हाला ओरिजिनल पोरबंदर दाखवतो मी अजून. हे बघा, पोरबंदर भागातलं आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी. हे बघा, माप केवढं लंब उंच पूर्ण. ही जर म्हैस घेतली का, हिचं प्रोडक्शन असंच फक्त हिला लागणार तो ब्रीडर आहे, जो मेल असणार आहे नर, तो जबरदस्त असला पाहिजे. हे बघा, गीर आहे एकदम ओरिजिनल. काय क्वालिटी मित्रांनो म्हशीची, एक नंबर क्वालिटीमध्ये. धुतलेली नाही, धुवून चोवून तेल लावून तर एवढी जबरदस्त दिसणार आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा क्वालिटी मित्रांनो एक नंबर. आता यांची सोय बघा कशी, इथं खाली सगळं शेण लावलेलं आहे, चाऱ्या केलेल्या आहेत. असं केलं का लगेच पुढे ओढून घेतात ते. इकडे म्हशी बसलेल्या आहेत, आपण ज्या दाखवल्या मगाशी त्या. इकडे बघा, हे मोठं माप आहे जबरदस्त. ज्याला कोणाला गोटासाठी लागत असेल त्यांनी या म्हशी घ्यायच्या. क्वालिटीमध्ये बाजार वगैरे आहे, पण अजून पण वाटत नाही जसं पाहिजे तसं तेजीमध्ये बाजार वाटत नाही. जी चालते का खरेदी विक्री ती अजून पण वाटत नाही मित्रांनो.
हे बघा, हा जो मित्रांनो हा मीना बाजार आहे, म्हणजे हा नवा माझा नवा बाजार देखील म्हटला जाईल. जुना बाजार दुसरा आहे तिकडे, हा नवा बाजार आहे. हे बघा मित्रांनो, <coughs> म्हैस बाजारामध्ये विषय काय माहिती का, इथे जे व्यापारी आहेत ना, या किमती सांगायला कंटाळा करत असतात, कारण की यांना माहिती आहे एवढा मोठा बाजार आहे, कुठला कस्टमर कुठं चालला जाईल सांगता येत नाही, म्हणून किमती वगैरे सांगत नाही. ते फक्त म्हणतात तुम्ही तुम्हाला जी क्वालिटी दाखवायची दाखवून द्या क्वालिटी. हे बघा, आणि बरेच जण काय करतात, नुसतं फोन करणं म्हणून फक्त फोन करत असतात आणि मग व्यापारी काय असतो बाजाराच्या दिवशी बोर होत असतो. बरेच जण काय सांगतात आम्हाला फोटो पाठवा, हे पाठवा, ते पाठवा. आता मला सांगा एवढ्या जर म्हशी आहेत तर कोण तुम्हाला फोटो पाठवेल, असा विषय मित्रांनो. हे बघा बाजार वगैरे, हा जो बाजार आहे मित्रांनो दर मंगळवारी भरतो, धुळे जिल्हा आहे आणि तुम्हाला इथं बाराही महिने चोवीस घंटे माल भेटेल. असं नाही की फक्त मंगळवारी बाजार आहे म्हणून मंगळवारी माल भेटेल, इथं असं नाही. आता यांचे जे मंडप आहेत का इथं म्हशी राहतात. इथं मागे बघा हे दिसतंय का शेड, हे सगळे शेड दिसतंय का मागे, यांचे शेड केलेले आहेत. इथं तुम्हाला म्हशी कायम बघायला भेटेल. हे बघा, फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटेल, कारण की ज्या सगळ्या गाड्या आहेत रविवार, सोमवार, मंगळवार या दिवशी सगळ्या गाड्या गुजरातमधून इथं पाहायला भेटतात. जर तुम्ही तिकडे ट्रान्सपोर्टच्या गाड्या जर पाहिल्या इथं तर तुम्हाला असं वाटणार नाही तुम्ही धुळं महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला असं वाटेल की तुम्ही गुजरातमध्ये. सगळ्या गुजरात ते तीस बाकी बत्तीस जे असेल ते पासिंग वगैरे गुजरातच्या तुम्हाला इथं बघायला भेटेल. Bhavnagar passing, Botad passing, Porbandar passing जी आहेत ना त्या पासिंग वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, तर बरेच व्यापारी ना व्हिडिओ पण काढत नाही, काढू देत नाही की नाही आम्हाला व्हिडिओ नाही द्यायचा असं सांगतात. आणि लांब लांबून येतात. हे भाऊ इथला दिसत नाही, लांबचा दिसतो कुठला तरी म्हशी घेण्यासाठी इथं आलेलं आहे. इथं मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला नांदेड, परभणी, हैदराबाद, बँगलोर, त्याच्यानंतर पूर्ण पॅन महाराष्ट्र, पॅन महाराष्ट्रामधून इथं कस्टमर खरेदीला येत असतात पूर्ण महाराष्ट्रातून. जाफराबादीसाठी सगळ्यात मोठा हा म्हैस बाजार आहे जाफराबादीचा. हे बघा तुम्ही पाहू शकता, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पशुधन इथं पाहायला भेटणार आहे. हे बघा धुवून चोवून एकदम क्वालिटी. हां अजून तुम्हाला दाखवतो मी राण्या दाखवू का, सजवून ठेवलेल्या राण्या. हे बघा क्वालिटी इकडं या मुर्रामध्ये तुम्हाला इकडे पाहायला भेटेल. जसं तुम्हाला बोललो ना, पूर्ण बाजारामध्ये दोन चार व्यापारी असे जे मुर्रामध्ये काम करत असतात, बाकी सगळे मग इथं जाफरामध्ये काम करत असतात. बाकी मुर्रामध्ये तुम्हाला दोन चार व्यापारी पाहायला भेटतील इथं. हे बघा मुर्रा म्हशी सगळ्या. आता हे बघा हे सगळे बसलेलेच. कसं धंदा असतो टेन्शन असतं बाजाराचं, त्याच्यामध्ये सगळे एवढ्या मशीनची किमती काय आपल्याला सांगणार नाहीत. मग तुम्हाला काय करावं लागेल, स्वतः इथं यावं लागेल आणि मग ते तुम्हाला किमती वगैरे सांगतील.
हे बघा, म्हशीची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. चला, आता तुम्हाला मी जाफरा दाखवल्या ना, आता या मुरा आहेत ना, मुराच्या कासी वगैरे दाखवून देतो मी तुम्हाला. हे बघा, गाबणी असतील. हे बघा, चारा वगैरे सगळं इथं विकतचा घ्यावा लागतो. हे वजं आणतात बाया, बाहेरच्या ज्या बाया असतात, खेड्यावरच्या बाया वजं वगैरे आणत असतात. काही जनलेल्या आहेत. फक्त पावर बघा तुम्ही खाली जनलेल्या मशीनचं.
प्योर हरियाणा है भाई.
हरियाणा आहे काय?
हाँ, हरियाणा का माल.
मित्रांनो, हा बघा, हा माल हरियाणाचा आहे पूर्ण प्युअर. कहाँ से रेंज स्टार्ट है भैया?
भाई, इसमें चालू है एक लाख तीस से डेढ़, साठ, पचपन.
अच्छा.
ऐसी खरीदे.
खरीदे.
और खर्चा आता इक्कीस बाईस हजार.
एक भैंस को हरियाणा से?
एक मैच पे, हाँ, हरियाणा से.
क्योंकि गुजरात तो नज़दीक है भैया, बहुत लंबा है हरियाणा.
हाँ, बहुत लंबा है ना, फिर तीन स्टॉप पड़ जाते.
तीन स्टॉप पड़ते बीच.
एक यूपी में लेना पड़ता है, एक एमपी में, फिर अपने महाराष्ट्र धुळे में आती.
बरोबर बरोबर.
हम्म.
अच्छा, ये दूध में कैसे रहते हैं? अच्छे से अपने वा- अपने वात अच्छा, अपने वातावरण में अच्छे तक धरती.
बेस्ट क्वालिटी. जाफराबादी की बगल में खड़ी कर दो दूध के मामले में तो. फिर बेस्ट बेस्ट क्वालिटी एक नंबर है.
अच्छा. और दूध कितना निकालती कम से कम अपने पास जो दावन है अभी इसमें कम से और ज़्यादा तक कहाँ तक रहेगी?
सम हाँ. समथिंग मैं नौ लीटर तक के दूध देंगी मैं एक में.
एक भैंस नौ तक.
टाइम का नौ लीटर. फिर क्वालिटी के ऊपर की बात रहेगी ना भाई, जैसा माल वैसा.
अच्छा, क्वालिटी के ऊपर कहाँ जैसी बड़ी ली जैसे अच्छे, हाँ, जैसा मॉडल टॉप का रहेगा वैसा मिलेगा. हे बघा मित्रांनो, म्हशी एकदम जबरदस्त हत्तीसारख्या लागलेल्या आहेत, एकदम जबरदस्त. मोबाईल नंबर बताओ जरा आपका.
Eight four five nine four one eight five
Eight four five nine
four one eight five six five six five.
four one eight five six five. आपका नाम?
Mohsin.
Mohsin. आप कहाँ के हो फिर?
यही के आ, रहने वाले अपन आगरा के, यही की पैदा समझ लो, यही की पैदावार है धुले की.
हाँ हाँ, मतलब यही, हाँ. अच्छा, प्रॉपर आप उधर आगरा साइड के हो.
हाँ. हम्म.
ज़्यादा करके व्यापारी आगरा और गुजरात के दिख रहे हैं.
हाँ, आगरा वाले और गुजरात वाले ज़्यादा करके इधर ही मंडी के अंदर यही.
बरोबर बरोबर, सही आहे. तर अ, हे बघा, क्वालिटी वगैरे बेस्ट आहे. बाकी गाभन की आंचल और अ, इसकी गारंटी?
सब अपने तरफ जवाबदारी रहती है, गावन रही, आंग की, आंचल की, सब ए टू जेड अपने पास जवाबदारी.
हाँ हाँ, चीक पे जो होगी उसका चीक की गारंटी, जो दूध पे रहेगी उसकी दूध की गारंटी.
बरोबर बरोबर. हाँ, जनने तक अपनी गारंटी सब.
हो.
कुछ भी अगर फोल्ड मिस्टेक रहा, भैंस अपन रिटर्न भी ले लेते.
हाँ, अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो, ही तर तुम्हाला धुळे बाजारामध्ये तुम्हाला मुर्रा घ्यायचे असतील, हरियाणाच्या मुर्रा, तर भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधा. हरियाणाच्या मुर्रा पण तुम्हाला भेटतील. आता बघा, हे यांनी मस्त तंबू टाकून दिलेला आहे, कारण की गरम एवढं होतं मित्रांनो. हे जे भाद्रपद महिन्याचं जे ऊन होतं, खूप गरम होतं. प्रत्येक जातीमध्ये मित्रांनो गाभणण्याचं प्रमाण, हा शेळी असेल, मेंढी असेल किंवा म्हैस गाय असेल, गाभणण्याचं प्रमाण मित्रांनो हा वाढला आहे. एवढंच नाही तर आपण देखील मित्रांनो एवढ्या उन्हामध्ये आपल्याला देखील घाम चाल चालू होऊन जातो. इथं म्हशी थोड्या कमी दिसत आहे, पण जो टेंट वगैरे लावलेला आहे सगळ्यांनी तंबू म्हशींसाठी सोय चांगली केलेली आहे मित्रांनो. हे बघा, पावसाची असेल किंवा उन्हाबद्दल असेल, कारण की या उन्हामध्ये मित्रांनो म्हशींना असं ओपन ठेवता येणार नाही. आज तरी ठीक आहे, बऱ्यापैकी वरती आभराड वगैरे आहे, बादल वगैरे आहेत. हे बघा, इथं पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल.
तर चला मित्रांनो, बाजार तर भरपूर मोठा आहे, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझं कसं थोडं इतर देखील दुसरं कामं चालू आहेत, त्याच्यामुळे बाजाराकडे पाहिजे तसं लक्ष नाही आहे. पण जे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय पूर्ण मनाने तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, पूर्ण माहिती तुम्हाला माहिती द्यायचा तुम्हाला प्रयत्न करतोय. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवत चला. धन्यवाद.